बिलगाव ग्रामपंचायत कार्यालयावर अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. अक्राणी तालुक्यातील बिलगाव ग्रामपंचायत कार्यालयावर अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. या ग्रामपंचायतमध्ये सरपंच आशा जालमसिंग पावरा यांनी चांगले कार्य केल्याचे ग्रामस्थांनी स्वागत केले. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त वनांचल समृद्धी अभियान देखील बिलगाव ग्रामस्थांकडून राबवण्यात आले. या अभियानाअंतर्गत अठरा हजार वृक्ष लागवड करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री भरत झाले पावरा हे उपस्थित होते.
Aphe te bi balze.
तसेच यावेळी बिलगाव ग्रामपंचायतचे सरपंच सो आशा जालमसिंग पावरा, उपसरपंच श्री गिलदार मिठ्या पावरा, सदस्य गोटन रोहिदास पावरा, कार्यकर्ता जालमसिंग पावरा, दिनेश रमेश पावरा, लालशा रोहिदास पावरा, ठुमला सेगा पावरा, ग्राम रोजगार सेवक गोविंद सेगा पावरा, अंगणवाडी सेविका शोभा भीमसिंग पावरा, फुलवंती महेंद्र पावरा, हिरा नटवर पावरा, कविता विजय पावरा, आशा कार्यकर्ते बबिता सुनील पावरा, रीना तेजकांत पावरा, गीता बारक्या पावरा, प्रमिला दाकल्या पावरा, जिल्हा परिषद शाळा बिलगावचे भरत पावरा, रेहमल गिलदार पावरा, पिंट्या अंगराशा पावरा, गणेश जयसिंग पावरा व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Aphe te bi balze.
SATPUDA NEWS VAHINI, Bilgaon.